नमस्कार. वर्तमानात कसं जगायचं, वर्तमानातच जगणं कसं आवश्यक आहे, हा हल्ली एक एकदम ट्रेंडिंग म्हणावा असा टॉपिक झालेला आहे. आणि याच्यावर तुम्हाला अनंत प्रकारचं साहित्य सुद्धा उपलब्ध आहे. पण ते सगळं साहित्य जरी तुम्ही ढुंढायलं किंवा वाचलं किंवा व्हिडिओ किंवा पोस्ट बघितल्या तरी त्यातनं करण्यासारख्या चार क्लुप्त्या काही आपल्याला सापडत नाही. म्हणजे वर्तमानात जगा म्हणजे नक्की काय करा बाबा, 1 2 3 4 गोष्टी करा किंवा 1 2 3 4 गोष्टी करू नका, असं काही आपल्याला साहित्य आजपर्यंत सापडलेलं नाही. म्हणजे मी सुद्धा असं अनेक साहित्य बघत आलोय, शोधत आलोय, पण त्यातनं ठोस उत्तर म्हणावं असं काही माझ्या हाती लागलं नाही. मग जेव्हा एखाद्या गोष्टीचं आपल्याला बाहेर कुठे उत्तर मिळत नाही तेव्हा ते उत्तर आपण स्वतः शोधायची सुरुवात करायची असते. आणि तशीच काहीशी सुरुवात मी वर्तमानात कसं जगायचं ह्या प्रश्नाचा शोध घ्यायला सुरुवात केली. हे गेले काही बरेच दिवस चाललेलं आहे. म्हणजे आज मला प्रश्न पडला आणि संध्याकाळी उत्तर मिळालं असं होत नाही. अशा काही ज्या महत्त्वाचे किंवा मूलभूत प्रश्न आहेत त्याच्याबरोबर आपल्याला बराच काळ घालवायला लागतो. आणि तो प्रश्न सुटत नाहीये किंवा अगदी लगेच सुटणार नाहीये हे मान्य तुम्हाला जर असेल तरच तुम्ही अशा प्रश्नांना हात घाला, नाही तर अशा प्रश्नांना हात घालायच्या भानगडीत पडूच नका. तर आता वर्तमानात कसं जगायचं याचा मी ज्या पद्धतीने विचार करत गेलो ते आपल्यापुढे मांडण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करतो. यातनं आपल्याला किती पटतंय नाही पटतंय हे आपल्यावर आहे. सगळं पटलंच पाहिजे असंही नाही. जेवढं पटेल तेवढं घ्या, नाही तेवढं सोडून द्या. आता मला ना सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी सोडवायला फार आवडतं. म्हणजे आता जर असा प्रश्न असेल ना तर वर्तमानात कसं जगावं, मग पुढचा प्रश्न लगेच माझ्या मनात आला की वर्तमानात मग आपण जगत नाही आहोत का? मग त्याच्या पुढचा प्रश्न आला की वर्तमानात जर आपण जगत नसलो तर मग आपण कुठे जगतोय? त्या अनुषंगाने असं उत्तर आलं की काळ तर तीनच आहेत, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. म्हणजे मग जर आपण वर्तमान काळात नसलो, आत्ता या क्षणी इथे नसलो, तर एक तर आपण भूतकाळात तरी रमलेलो असलो पाहिजे किंवा भविष्यकाळात तरी रमलेलो असलो पाहिजे. याच्यापेक्षा अजून चौथं ठिकाण अजून तरी आपल्या मानवी ज्या काही क्षमता आहेत त्यांना साध्य झालेलं नाहीये. मग वर्तमानात आपण जगत नाहीये हे एकदा स्पष्ट झालं की मग दोन शक्यता उद्भवतात की मग आपण एक तर भूतकाळात तरी रमलोय किंवा मग भविष्यकाळात तरी रमलोय. मग आता भूतकाळात रमलोय तर नक्की कशात रमलोय, भविष्यकाळात रमलोय तर नक्की कशात रमलोय, आणि ते भूत किंवा भविष्य याच्यामध्ये रमायची जी साधनं आहेत ती नक्की कोणती आहेत, याच्यावर जसा जसा मी विचार करत गेलो तसं तसं मला कळून आलं की भूतकाळात जर आपल्याला रमायचं असेल तर स्मृती किंवा मेमरी हे एकच साधन आपल्याकडे आहे.
आणि त्याचप्रमाणे भविष्यकाळात जर तुम्हाला रमायचं असेल तर कल्पना हे एकच साधन आपल्याकडे आहे. ह्या दोन साधनांव्यतिरिक्त कुठल्याही इतर मार्गाने तुम्ही भूतकाळात किंवा भविष्यकाळात जाऊच शकत नाही किंवा त्याचा विचारच करू शकत नाही. आता विचार चांगला का वाईट, पॉझिटिव्ह का निगेटिव्ह हा मुद्दाच गौण आहे. जर तुम्हाला भूतकाळाबद्दल विचार करायचा असेल, भूतकाळामध्ये जायचं असेल, तिथे रमायचं असेल, तर तुमच्याकडे तशी स्मृती, तशी मेमरी असणं आवश्यक आहे. आणि ती जर तुमच्याकडे स्मृती नसेल तर तुम्ही भूतकाळामध्ये जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे भविष्यकाळाचा तुम्हाला विचार करायचा असेल तर त्याच्याकरता काही ना काही छोट्या मोठ्या, चांगल्या वाईट, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कल्पना असणं गरजेचं आहे. कल्पनांचा पाया असल्याशिवाय तुम्ही भविष्य काळात सुद्धा रमू शकत नाही. मग आता वर्तमान काळात जगायचंय म्हणजे आपल्याला भूतकाळ आणि भविष्यकाळ इथे नाही रमायचं. मग कुठल्या दोन गोष्टींपासून आपली सुटका करून घ्यायची? एक म्हणजे स्मृती आणि दुसरं म्हणजे कल्पना. स्मृती आणि कल्पना विरहित जर तुम्ही काही काळ घालवू शकलात, काही क्षण घालवू शकलात, तर आपल्याला असं म्हणता येईल की आपण ते क्षण 100% वर्तमानात होतो. कारण तुमच्या ज्या क्षणांना स्मृतीचा आणि कल्पनेचा स्पर्श झालेला नाहीये ते तुमचे क्षण 100% वर्तमानाशी निगडीत आहेत. दुसरं काही असूच शकत नाही. वर्तमानापासनं तुम्हाला मागे किंवा पुढे कुठेही जायचं असेल तरी एक तर स्मृतीचा किंवा कल्पनांचा आधार घेतल्याशिवाय तुम्हाला वर्तमान सोडताच येत नाही. हे मला जेव्हा कळलं तेव्हा मला हा अतिशय सोपा मार्ग सापडला की मला ज्या क्षणी ज्या वेळेला असं वाटतंय की मी आत्ता वर्तमानात असणं आवश्यक आहे, तेव्हा मी माझ्या विचारांकडे लक्षपूर्वक बघितलं पाहिजे की माझे विचार आत्ता कुठले आहेत, त्यामध्ये स्मृती आहेत का कल्पना आहेत. आणि त्या विचारांचं वर्गीकरण करत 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 या स्मृती आणि कल्पना मी एकदा बंद करून टाकल्या की मी आपोआप बाय डिफॉल्ट ज्याला म्हणतात तसा वर्तमानातच राहीन. ना स्मृती मला भूतकाळाकडे खेचू शकेल, ना कल्पना मला भविष्यकाळाकडे खेचू शकेल. म्हणून जर तुम्हाला वर्तमानात जगायचं असेल तर स्मृती आणि कल्पना ह्यापासून मुक्त व्हायला लागेल. 100% सदा सर्वदा तसं मुक्त होणं शक्यही नाहीये आणि तसं मुक्त होणं व्यवहार्य सुद्धा नाहीये. आता वर्तमानात जगण्याचे काही मर्यादित फायदे आहेत, हे अगदी काय ज्याला आपण म्हणू त्रिकालाबाधित सत्य आहे. पण त्याचप्रमाणे काही वेळेला तुम्हाला स्मृतीचा आणि कल्पनांचा आधार घेऊन वर्तमानात वागायलाच लागतं, व्यवहार करायलाच लागतात. उदाहरणार्थ, समजा एखाद्या माणसाने तुमचे काही पैसे भूतकाळात बुडवले असतील, ती स्मृती तुमच्याकडे असेल आणि त्याच माणसाशी उद्या व्यवहार करायचा असेल तर तुमच्या डोक्यात अलीकडच्या स्मृतीच्या अनुषंगाने जी कल्पना उभी राहते की हा परत माझे पैसे बुडवायची शक्यता आहे, त्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या वर्तमानात निर्णय घेऊ शकता. म्हणजे हे जे लोक सांगतात ना की भूतकाळ आणि भविष्यकाळाशी नातं तोडूनच टाका, तो एक शुद्ध मूर्खपणा आहे. तसं करणं शक्य नाही आणि शक्य असलं तरी व्यवहार्य अजिबात नाही. जेव्हा तुम्ही फक्त स्वतः बरोबर आहात किंवा जेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वतः पुरत्या करायच्या आहेत, स्वतः पुरत्या निर्णय घ्यायचे आहेत, त्यामध्ये इतर कोणीही व्यक्ती सामील नाहीये, अशा वेळेला तुम्ही वर्तमानात राहायचा आनंद निश्चितपणे घेऊ शकता. त्याने तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आणि क्रांती घडू शकते. पण जेव्हा तुम्ही समाजाचा घटक म्हणून एखाद्या गोष्टीत व्यवहार्य वागत असता तेव्हा काही अंशी स्मृती आणि कल्पना यांचा आधार तुम्हाला घेतलाच पाहिजे, कारण त्या स्मृती आणि कल्पनांच्या आधारेच तुम्हाला वर्तमानात कसं वागलं पाहिजे याचा एक अंधुकसा इशारा मिळू शकेल. आता तो इशारा बरोबरच असेल याची काही खात्री नाही, पण इशारा तुमच्याकडे जो डेटा आहे म्हणजे भूतकाळाचा डेटा आहे आणि त्याच्यावरनं तुम्ही जे भविष्यकाळाचं एक ज्याला आपण म्हणतो की स्मृतिचित्र किंवा एक अंदाज बांधता, त्या त्या अनुषंगाने वर्तमानात वागण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय आपल्याकडे नाही. म्हणून जेव्हा तुम्ही स्वतः बरोबर असाल तेव्हा स्मृती आणि कल्पनांपासून मुक्त व्हा, म्हणजे तुम्ही वर्तमानात राहाल. पण जेव्हा तुम्हाला व्यवहार करायचा आहे, व्यावहारिक निर्णय घ्यायचे, तेव्हा मात्र स्मृती आणि कल्पना या दोन्हींच्या आधारे ते घेणं हे जास्त फायद्याचं ठरणार आहे. धन्यवाद.